भोपळ्याच्या सालीची चटणी फायबरयुक्त, चवीला अप्रतिम आणि पौष्टिक. बऱ्याचदा भोपळ्याच्या साली फेकून दिल्या जातात, पण त्याची ना चटणी छान बनते. साली त्याच्यासाठी ना स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायच्या, बारीक बारीक फोडी करून घ्या, कारण ते आपल्याला तेलामध्ये छान अशा पर परतायच्या आहेत कुरकुरीत. साधारण वाटीभर साली आहेत. सुकं खोबरं एक टेबलस्पून, ओलं खोबरं एक टेबलस्पून, सफेद तीळ एक टेबलस्पून, एक दहा लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या, हिंग पाव चमचा, जिरं पाव चमचा आणि जाडं मीठ घेतलं आहे चवीनुसार. आता याच्यामध्ये ही जी प्रमाण आहेत ते कमी जास्त तुम्हाला आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. हळद घेतली आहे. यात शेंगदाण्याचा कूटही तुम्ही घाऊ घालू शकता. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी बनवली जाते. मोस्टली गावाकडे वगैरे हे सगळे प्रकार बनवले जातात, फेकलं काही जात नाही आणि ते पौष्टिकही असतं. आणि ही चटणी चांगली आठवडाभर राहते, प्रवासात तुम्ही नेऊ शकता. आठवडाभर जर ठेवायची असेल तर फक्त ओलं खोबरं त्याच्यामध्ये वापरू नका. आता दोन चमचे तेलामध्ये छान सगळं आपण परतून घेणार आहे, अगदी रंग बग बदलेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत, त्याचा कच्चेपणा राहिला नाही पाहिजे. आणि प्रवासात न्यायची असेल तर ओलं खोबरं वापरू नका, ओलं खोबरं लवकर खराब होतं. वापरायचंच असेल तर प तेलामध्ये पहिलं ओलं खोबरं छान असं ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या, मग ते आठवडाभर छान टिकेल. आता हे सगळं परतून घेऊया आणि मिक्सरला ती वाटायचं आहे, चरचरीत वाटायचं आहे की आपली चटणी तयार. वरून मी ओल्या हळ आता लसणीची पात मिळते आहे मा बाजारात, ती वरून मी गार्निशिंगला वापरली आहे. सगळं स्टेप बाय स्टेप परतायचं आहे. पहिलं आपली साल परतून झाली, त्याच्यानंतर खोबरं, मीठ, सफेद तीळ मात्र लास्टला टाकणार आहे आहे कारण ते अगोदर टाकले तर करपतील. गॅस बंद करताना टाकायचे, छान तडतडतात.
आपलं छान बघा परतून झालं आहे. आता सफेद तीळ मस्त लाल रंग आला आहे. कच्चेपणा त्याच्यातला काढायचा आहे. ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानंही तुम्ही टाकू शकता परतताना, कुरकुरीत, त्यानेसुद्धा चटणीला एक चव चांगली येते. आता हे सगळं साहित्य मिक्सरला भुरभुरवायचं आहे जाडसर, की आपली चटणी तयार आहे. आठवडाभर टिकते, प्रवासात नेण्यासाठी उत्तम पौष्टिक. भाकरी किंवा चपातीबरोबर तुम्ही ह्या चट भोपळ्याच्या सालीच्या चटणीचा आस्वाद घ्या.